सर्वांना क्रांतिकारी रामराम. मित्रांनो, रक्षाबंधन सुरू झालेलं आहे. प्रत्येक भाऊ बहिणीकडून राखी बांधून घेत आहे. एकदम लांब लांबून पाचशे, हजार, दोन हजार किलोमीटर अंतरावर जाऊन राखी बांधून घेत आहे. ज्याला जाणं होत नाही तो पोस्टाने राखी पाठवत आहे. पण एक विचार तुम्ही केला आहे का की नेमकं रक्षाबंधनचा खरा अर्थ काय आहे? सध्या कोणाला रक्षाची गरज आहे, कोण कमजोर आहे हे निवडा. जो कमजोर आहे, जो बंधनामध्ये अडकलेला आहे, ज्याला खरंच आता हात द्यायची म्हणजे रक्षा करायची गरज आहे, अशा लोकांची, अशा प्राण्यांची यांची रक्षा झाली पाहिजे. यांची रक्षा केली तर ते रक्षाबंधन. पण आपण काय करतो, फक्त भावाने बहिणीची रक्षा करायची. पण कधी कधी काय होतं आहे, बहीण मोठी असते आणि भाऊ लहान असतो. आणि जास्तीत जास्त ठिकाणी हेच असते हां, कारण भाऊ पाहिजे किंवा मुलगा पाहिजे या अट्टहासाने किंवा या नादाने बऱ्याच घरी म्हणजे जवळजवळ सात ते साठ ते सत्तर टक्के घरी अगोदर मुली होतात. मुलाची वाट पाहून पाहून त्या मुली मोठ्या होतात, त्याच्यानंतर मुलगा होतो आणि त्या मोठ्या मुली लहान भावाला राखी बांधतात. ॲक्च्युली लहान भावानं मोठ्या बहिणीला राखी बांधायला पाहिजे, कारण त्या बहिणी त्याचं रक्षण करतात. आणि हे असं बऱ्याच ठिकाणी आहे. भावालाच आपली अक्कल नाही, त्याला त्याची रक्षा करता येत नाही, तो बहिणीची रक्षा काय करणार? हां, एखाद्या ठिकाणी बहीण लहान आहे, तिला गरज आहे रक्षाची किंवा मदतीची गरज आहे, तर अशा भावानं जर राखी बांधली बांधून घेतली बहिणीकडून आणि तिची रक्षा केली किंवा तिला ज्ञान घ्यायला, तिला शिकायला, तिला कला कौशल्य, तिला काही पण नवीन करायला जर साथ दिली तर हे खरं रक्षाबंधन. पण जास्तीत जास्त उलटंच होते, बहिणी भावाला साथ देतात आणि भावाकडून अपेक्षा करतात की यांनी माझी रक्षा करावी. म्हणजे याचा अर्थ कोणीतरी आपली रक्षा करते की आपण कमजोर आहोत हे असं आपण दाखवतोय की माझा भाऊ माझी रक्षा करतोय कारण मी कमजोर आहे. तुझ्या भावाने तुझ्यासाठी आतापर्यंत काहीच केलं नाही, तुला शिकायला पैसे दिले नाही, तुला काही कला कौशल्य काही शिकू दिलं नाही, तुला कधी एखादा गेम आवडला किंवा एखादा खेळ खेळायचा आहे तर त्यानं तुला कधी तिथे मदत केली नाही, तुला बाहेर शिकायला टाकलं नाही. त्याने फक्त एक काळजी घेतली की माझी बहीण आता मोठी झाली, आता हिला मुलगा पाहायचा, एवढी मात्र त्यानं काळजी घेतली. पटकन लगेच तुला घरातून बाहेर काढून द्यायची यानं ते तेवढी काळजी घेतली, तुझ्या बापानं पण घेतली. ही आहे आपली रक्षा. आपण अशी करतो बहिणींची, आपल्या घरातल्या मुलींची रक्षा. जरा मोठी झाली तिच्यावर लक्ष ठेवायचं, तिला शिकण्यावर लक्ष नाही, तिच्या कलावर, गुणावर, कौशल्यावर काहीच खर्च करायचा नाही, लग्नावर खर्च करायचा आणि लवकरात लवकर तिला घरातून काढून द्यायचं, म्हणजे जिम्मेदारी मिटली. आणि मग तिला काढून दिल्यानंतर तिचं काय झालं पुढे काय नाही याचं नो गॅरंटी आणि आपल्याला घेणं नाही. बाई तू तिकडे नांद की कशी राह, घरला वापस येऊ नको.
हे आपलं प्रेम. आणि असा करतो भाऊ रक्षा बहिणीची की कोणं माझ्या बहिणीला पाहिलं नाही पाहिजे, माझ्या बहिणीला कोणी बोललं नाही पाहिजे. आणि मग बाळा, जेव्हा तू लग्न लावून द्यायला तुझ्या बहिणीचं, कधी विचारलं का तो बी अनोळखी मुलगा आहे, मग त्या संग तू राय, कारण समाज परमिशन द्यायला ना. एवढा मोठा खर्चा पाणी करलो आम्ही तुझ्यासाठी. हां, तुझ्या लग्नावर खर्च करणार नाही आम्ही, तुला शिकण्यावर खर्च करणार नाही, पण तुझ्या लग्नावर आम्ही पैसे धन उडणार. तुला शिकायला पैसे भेटणार नाही, तुला बाहेरगावी शिकायचं म्हणलं तुला चान्स नाही, तुला एखादा गेम खेळतो म्हणले चान्स नाही. रनिंग साधी रनिंग करू देत नाही मुलींना, मुलींना साधा बूट आणून देत नाहीत रनिंगला. आणि हे पाचशे रुपयाचा बूट घेऊन देत नाहीत भाऊ मुलीला, आपल्या बहिणीला. तेच भाऊ तिला पाच हजाराचा शालू द्या, शालू लग्नामध्ये बाई घाल, पाच हजार शालू घाल, दहा हजार शालू घाल, पण तू इथून निघून जा, किती खर्च लागू दे. ही अशी रक्षाबंधन. थोडं विचार करा आणि निर्णय घ्या. जे सध्या कमजोर आहेत, ज्यांना रक्षा रक्षणाची आवश्यकता आहे, अशांचं रक्षण झालं तर ते रक्षाबंधन, नाहीतर फक्त कर्मकांड. धन्यवाद.